मनमोहना मनमोहना कान्हा सुनो ना, तुम बिन पाऊँ कैसे चैन, तरसू तुम्ही को दिन रैन। छोड़ के अपने काशी मथुरा, छोड़ के अपने काशी मथुरा, आके बसो मोरे नैन, तुम बिन पाऊँ कैसे चैन, कान्हा तरसू तुम्ही को दिन रैन.
अशीच आर्त विनवणी मनापासून साथ घालत आहेत स्वस्वरूप संप्रदायातील भाविक भक्त आपल्या आईकडे, आपल्या गुरुमाऊलीकडे. आणि आई आपल्या लेकरांच्या हाकेला धावून आलीच. 14-15 जानेवारी या दोन्ही दिवशी मुंबई उपपीठ येथे परमपूज्य जगद्गुरू श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या समस्या मार्गदर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
हिंदू धर्म, हिंदू धर्म, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.
एक पल उजियारा, एक पल अंधियारा छाए, मन क्यों ना घबराए, कैसे ना घबराए. मन जो कोई दौरा अपनी राहों में पाए, कौन दिशा जाए, तुम बिन कौन समझाए.
तुम बिन कौन समझाए।
जीवनामध्ये नियोजनाचा अभाव असतो, त्यामुळे दुःख येतात, प्राक्तनामुळे दुःख येतात, अध्यात्मशास्त्र आहे, शास्त्र न कळल्यामुळे अंधश्रद्धा पसरतात. आणि भक्ती करत असाल तर कुणी नारळ टाकू दे, लिंब टाकू दे, करणी करू दे, भूतक उठू दे, हे सगळं तुमच्या भाषेतलं आहे. मी बघणार. लिंबू असेल आणून त्यातलं काढून टाका, टाचण्या वगैरे काय असल्या तर सरबत करून पिऊन टाका, केसाला धक्का लागला तर मला विचारा. तुकोबारायांनी सांगितलं ना, तुझं आहे तुझं पाशी. तेच ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं आहे का आपल्या अभंगामध्ये, ते म्हणतात की निर्जीव दगडाची काय करशील सेवा, तो तुझं निर्देव देईल काय. कवन्या गुणी भुली पडली गवारा, तीर्थांच्या माहेरा नोळखसी, अष्टोतीर्षे तीर्थे जयाच्या चरणी तो तुझ्याच हृदय भवने आत्माराम. तेच तुकोबारायांनी सांगितलं. तेच मी सांगितलं आपल्या अभंगामध्ये की देव आहे हृदयात, नको जाणे रावळात. साऱ्या संतांनी जाणीला श्रेष्ठ अशा परमात्म्याला. आणि मी सांगितलं तो देव शोधायला बाहेर जाण्याची गरजच नाही. अणुरेणूत देव आहे, नरेंद्र म्हणे शोधून पाहे. जर मी देव होऊ शकतो तर तुम्ही देव होऊ शकता, हे लक्षात ठेवा. परंतु गुरुनिश्चय पक्का पाहिजे. गुरुनिश्चय पक्का झाला हेच गुरु, तर त्यांची परीक्षा घेतली पाहिजे, कसोटी घेतली पाहिजे, कसोटीत पास झाले पाहिजे. आणि मग त्यांच्यावर जीवापाड प्रेम, म्हणजे जसं मारुतीरायाला विचारलं तुझा राम कुठं आहे, त्यांनी छातीत टारकन फाडली आणि दाखवलं हा बघा इथे राम आहे. तशा प्रकारचं गुरूंवर जर प्रचंड अतोनात प्रेम कराल, ते प्रेम करण्यासाठी काहीच लागत नाही. देव भावाचा भुकेला. आज जे समस्या मार्गदर्शन जे केलेलं आहे किंवा करतोय आम्ही, तो त्याचाच एक भाग आहे. लाडीगोडी लावलेली आहे की या बाबा तुमची अडचण मी सोडवतो. अडचण सोडवणार असेल तर मग ठीक आहे, मग जातो आम्ही. म्हणून आपण इथे आलेलो आहोत आणि तुम्ही अडचण सांगणार आहात, मी अडचण ऐकून घेणार आहे, त्याच्या मार्गदर्शन पण करणार आहे. पण मी काय सांगतो ते नीट कळलं जर तुम्हाला, तर तुम्हाला कळेल की अरे हे सगळे आमच्या प्रगतीसाठीच, आमच्या विकासासाठीच, आमच्या उन्नतीसाठीच हे सगळं सांगतायत. काय मगाशी प्रवचनकारांनी आमच्या सांगितलं की दिवसातून 10 मिनटं वेळ काढा आणि स्वतःला विसरा. आणि दुसरं काय सांगितलं, स्वप्नात सुद्धा कुणाचं वाईट चिंतू नका. म्हणजे एक पहिलं जे सांगितलं भक्ती करायला, ती एकाग्रता करायला सांगितली. आणि दुसरं पथ्य सांगितलं की स्वच्छ व्हा मनानं. कारण नामदेव महाराजांनी सांगितलं आहे देव त्यालाच दिसेल, जैसी गंगा वाहे वैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याचे, त्याचेच जवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे. तेव्हा अशा प्रकारे जर आपल्याला देव बघायचा असेल, देव समजून घ्यायचा असेल, तर इतकं मनानं उच्च व्हावं लागतं.
रास रचैया वृंदावन के गोकुल के बासी, राधा तुमरी दासी दर्शन को है प्यासी। श्याम सलोने नंद लाला कृष्णा बनवारी, तुमरी छब है न्यारी। मैं तो हूँ तन मन हारी, मैं तो हूँ तन मन हारी. मनमोहना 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 कान्हा
अशाच प्रकारे तन मन हरपून हजारो भाविकांनी आपल्या जगद्गुरू माऊलींच्या चरण दर्शनाचा भरभरून लाभ घेतला.
तरसु तुम्ही को दिन रैन. जीवन एक नदिया है, लहरों लहरों बहती जाए, इसमें मन की नैया डूबे कभी तर जाए. तुम ना खीवैया हो तो कोई तट कैसे पाए, मझधार दहलाए तो तुमरी शरण आए, हाँ तुमरी शरण आए.
दुःख पीडित, चिंता काळजींनी ग्रासलेली, यातनांनी होरपळलेली मने गुरुचरणांच्या स्पर्शाने शांत झाली, थंड झाली.